निगुडे गावच्या सीमेलगत असणाऱ्या क्वारीमधून होणारे स्फोट यामुळे निगुडे गावात 156 घरांना तडे जाऊन सुमारे 20,35,800 रुपयांचं नुकसान झालं आहे. या नुकसानाची भरपाई मिळावी तसंच अन्य मागण्यांसाठी आजपासून निगुडे सरपंच यांचं बेमुदत उपोषण सुरू आहे. पाहूया काय मागण्या आहेत त्यांच्या.
नमस्कार, मी लक्ष्मण गंगाराम निगुडकर, सरपंच निगुडे. आज निगुडे ग्रामपंचायत परिसरात मी माझं उपोषण सुरू केलेलं आहे. माझ्या उपोषणातील मागण्या, आमच्या गावाच्या लगत असलेल्या क्वारी क्रशरमुळे आमच्या गावाला भरपूर प्रमाणात त्रास होतो आणि क्रशरवर होणारे ब्लास्टिंगमुळे आमच्या गावातील 156 घरांना तडे गेलेले आहेत. ते तडे जाऊन घरांची बरीचशी नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसानीसंदर्भात तहसीलदार सावंतवाडी यांच्यामार्फत पंचनामे होऊन घराचे नुकसान सुमारे 20,35,800 रुपये झालेले आहे आणि गेली 5 वर्षे आम्ही त्या पैशांसाठी तहसीलदारांकडे वेळोवेळी मागणी करत आहोत, आमची नुकसान भरपाई द्या म्हणून. आणि अद्यापर्यंत नुकसान भरपाई मिळाली नसल्याने आम्ही हा उपोषणाचा मार्ग 15 ऑगस्ट रोजी स्वीकारला होता. परंतु तहसीलदारने 23पर्यंत आठवड्यात त्याच्यावर निर्णय काय घेऊन तुम्हाला काहीतरी हे करू, म्हणजे नुकसानी संदर्भात म्हणा किंवा गावातून होणाऱ्या ओव्हरलोड डंपर संदर्भात चर्चा करून हा प्रश्न मिटवला जाईल असं सांगितलं होतं. परंतु अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची चर्चाही नाही आणि कोणतेही पत्रही नाही, म्हणून आज मी हा पुन्हा उपोषणासारखा मार्ग अवलंबत आहे.
तुमचं उपोषण कधीपर्यंत सुरू राहणार आहे?
हे जोपर्यंत तहसीलदार आम्हाला ठोस निर्णय देत नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहणार आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.